Delhi पोलिसांनी स्वामी चैतन्यानंद सरस्वती यांच्यावर विद्यार्थिनींच्या लैंगिक छळवणुकीच्या आरोपांप्रकरणी आता कारवाई केली आहे. दिल्ली पोलिसांनी बाबाच्या आश्रममधून एक लक्झरी कार देखील जप्त केली आहे. नेमकं काय घडतंय Delhiमध्ये, पाहूयात त्याच संदर्भातला हा रिपोर्ट. Delhiतील अतिशय उच्चभ्रू परिसर म्हणून वसंत कुंजची ओळख आहे. याच भागात भोंदू बाबा स्वामी चैतन्यानंद सरस्वतीचं श्री शारदा रिसर्च सेंटर आहे. या रिसर्च सेंटरमध्ये रिसर्चच्या नावाखाली भलतेच प्रयोग सुरू असल्याचं आता उघडकीस आलंय. हा भोंदू बाबा मुलींना रात्री अपरात्री I love यूचे व्हॉट्सअप मेसेज पाठवायचा. या मुलींवर शारदा सेंटरमध्ये सीसीटीव्हीतून पाळतही ठेवली जायची.
भोंदू बाबा स्वामी चैतन्यानंद याचं आश्रम Delhiतील अतिशय पॉश वसंत कुंज या भागामध्ये आहे. आपण इथं पाहतो की हे श्री शारदा रिसर्च इन्स्टिट्यूट हे आश्रम आहे आणि याच आश्रमामध्ये हा संपूर्ण काळकृत्य करत होता आणि त्याचा भांडाफोड जो आहे तो या इथल्या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. साधारणतः एकतीस मुली ज्या आहेत त्या पुढे आलेल्या आहेत. त्यापैकी सतरा मुलींनी सुद्धा आपला जबाब जो आहे तो नोंदवलेला आहे. त्यापैकी एक मुलगी जी आहे ती एअरफोर्समधले आहे आणि तिने सुद्धा ही या संदर्भामध्ये तक्रार जी आहे ते नोंदवलेली आहे. हा बाबा जो आहे तो वारंवार अश्लील मेसेज करायचा, कधी कोणाला कोणत्या मुलीला I love you म्हणून मेसेज करायचा, कधी कोणत्या मुलीला परदेशामध्ये दौरे करू असं मेसेज करायचा आणि याचे मुलींना टार्गेट करण्याची टार्गेट कशामुळे केलं जातं तर त्या मुलींना आर्थिकदृष्ट्या कमकुवत ज्या मुली आहेत की ज्यांना घरी कोणाचा आधार नाही आणि जे इतर दुर्गम भागातून येतात तिथं शिक्षणासाठी त्यांना तो टार्गेट करायचा.
या मुलींशी व्हॉट्सअप चॅटद्वारे बाबा बोलायचा. तो चॅट डिलीट करण्याचं काम इथल्या तीन महिला वॉर्डन करायच्या. परंतु बाबाच्या छळाला कंटाळून अनेक मुली तक्रारीसाठी पुढे आल्या आणि तब्बल बत्तीस मुलींनी हिंमत दाखवली.
कारण या महिला ज्या आहेत ते मेसेजेस त्यांचे डिलीट करायचे, त्याचबरोबर चॅट सुद्धा डिलीट करायचे, क्लिअर करायचे. परंतु आता पोलिसांनी हे संपूर्ण चॅट जे आहे ते उघडण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्या चॅटच्या माध्यमातून उकल जी आहे ती सुरू केलेली आहे की हा बाबा नेमकं मुलींना कशा प्रकारचे मेसेज पाठवायचा. त्याचबरोबर खोलीमध्ये त्याने सी सी टी व्ही कॅमेरासुद्धा लावले होते आणि या कॅमेऱ्याच्या माध्यमातून काही आणखीन माहिती मिळते का हे सुद्धा पाहिलं जात आहे. या बाबाने ऋषिकेशला एक टूर सुद्धा काढली होती आणि तिथे रात्री उशिरापर्यंत या मुलींना त्रास दिल्याचं सुद्धा माहिती मिळालेली आहे. त्यामुळं जे दौरे होते बाबाचे ते सुद्धा काढण्यासाठी आता ही सुरुवात झालेली आहे. C C T V footage, charts आणि त्याचबरोबर तीन वॉर्डनकडून माहिती, त्यांचा जबाब जो आहे तो नोंदवला जातोय आणि त्यांच्याकडून ही संपूर्ण माहिती आल्यानंतर कारवाई केली जाणार आहे. मात्र बाबा अद्याप फरार आहे.
यापूर्वीही बाबाबद्दल तक्रारी केल्या गेल्या, मात्र तपास झाला नाही. यावेळेस पोलिसांनी दखल घेतली आणि बाबाविरोधात एफ आय आर दाखल करण्यात आला. यात बाबाच्या काळ्या कृत्याची आता कुंडलीच लिहिली गेली आहे.
उघडकीस आलेले आहे की तो कशा पद्धतीनं विद्यार्थिनींचा छळ करायचा. याच पोलीस स्टेशनमध्ये हा एफ आय आर दाखल करण्यात आलेला आहे आणि या एफ आय आरमध्ये काय लिहिलेलं आहे तर आर्थिकदृष्ट्या कमकुवत म्हणजे की ई डब्ल्यू एस श्रेणीतील विद्यार्थिनींना तो रात्री आपल्या रूममध्ये बोलवायचा आणि त्याचबरोबर या रूममध्ये गुप्त कॅमेरा सुद्धा लावण्यात आले होते आणि यांना फॉरेन ट्रिपला नेतो अशा प्रकारचे मेसेज करायचा, तो व्हॉट्सअप करायचा. विद्यार्थिनीच्या पालकांना सुद्धा यामध्ये, अ, ब-, यामध्ये हस्तक्षेप के-, के-, केला दिला जाऊ, जाऊ देत नव्हता आणि लैंगिक आणि मानसिक छळ जो आहे तो या संपूर्ण, अ, च-, चैतन्यानंद सरस्वती याच्यातर्फे चालू होता. व्हॉट्सअप, एस एम एसद्वारे हा विद्यार्थ्यांना अश्लील मेसेज पण पाठवायचा. हे सर्व जे आहे ते या एफ आय आरमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये तीन महिला वॉर्डन जे आहेत त्यांचा सुद्धा समावेश असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
पोलीस तपासात धक्कादायक माहिती उघड झाली आहे. तपासात जप्त करण्यात आलेल्या कारला डिप्लोमॅटिक नंबर लावण्यात आला होता.
स्वामी चैतन्यानंद सरस्वती यांना आता दिल्ली पोलीस शोधत आहे आणि, अ, त्यांच्याकडून मात्र गाडी जप्त करण्यात आलेली आहे आणि या, अ, याच गाडीमध्ये, अ, हा भोंदू बाबा फिरत होता. वोल्वो आहे, अतिशय महागडी ही कार आहे, परंतु नंबर प्लेट जे आहे ते आपल्याला दिसत नाहीये आणि एम्बेसीची ही नंबर प्लेट लावली होती. त्यानंतर हे चौकशीमध्ये उघडकीस आलेले आहे आणि अशा प्रकारच्या नऊ वेगवेगळ्या नंबर असलेल्या प्लेट्स ज्या आहेत त्या, अ, जप्त केलेल्या आहेत. याचाच अर्थ की, अ, या डुप्लिकेट, अ, प्लेट्स लावून, बोगस प्लेट्स लावून हा बाबा फिरत होता आणि कोणत्याही कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी किंवा लोकांसमोर इम्प्रेशन दाखवण्यासाठी हा बाबा या गाडीचा वापर करत होता. व ही मोठी, अ, कार आहे. आपण पाहतोय की कारमध्ये सुद्धा अजून, अजूनही वेगवेगळे, अ, अ, बाबाचे काही साहित्य सुद्धा याच्यामध्ये असल्याची माहिती मिळते आणि, अ, म, आता तर फक्त कार जप्त करण्यात आलेली आहे आणि, अ, इतर, अ, चौकशी सुद्धा सुरू आहे.
विद्यार्थिनींनी विनयभंगाचा आरोप केल्यानंतर स्वामी चैतन्यानंद फरार आहे. त्याचा शोध अद्याप तरी लागलेला नाही. शिवाय श्री शारदा रिसर्च सेंटर देखील या प्रकरणात स्पष्टीकरण देत बाजू झटकण्याचा प्रयत्न करत आहे. बाबा आणि शारदा संस्थेचा संबंध नसल्याचं सांगण्यात येत आहे. या बाबांना अनेक मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. जोपर्यंत बाबा स्वामी चैतन्यानंद पोलिसांच्या तावडीत सापडणार नाही तोपर्यंत शारदा संस्थेतलं हे गूढ उकलणार नाही. Ramraje Shinde, N D T V Marathi, Delhi.